नमस्कार मित्रांनो, टी व्ही नाईन महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाखो रुपये खर्च करून शेतकऱ्यांनी कोबू लागवड केली होती, मात्र बाजारभावामध्ये शेतकऱ्याला दहा ते बारा रुपये हे विकावं लागत आहे. शेतकऱ्याचा खर्चही सुद्धा निघत नाही, त्याच्यामुळं शेतकरी प्रचंड नाराज झाला आहे. तसंच महाराष्ट्रामध्ये कोबू लागवड करणारे शेतकरी भाव नसल्याने चिंता व्यक्त करत आहेत. नेमकी शेतकऱ्याला कोबूला कधी भाव येणार आहे आणि कधी नाही. शेतकरी प्रचंड पावसाने सुद्धा कोबूचं प्रचंड नुकसान होत आहे. शेतकरी कसाबसा पीक काढून मार्केटला नेत आहे आणि त्याचा खर्चही सुद्धा निघत नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्यांवर आता सरकारने खरं तर मदत द्यायची गरज आहे असं दिसून तरी येत आहे.
हा तुमचं
मंगल नागनाथ निघून, लिंबा गणेश.
गाव? काय सध्या परिस्थिती कोबूची?
काय पाण्याने कोबू सडलाय सारा.
काय भाव आहे सध्या?
दहा बारा जातोय.
पूर्वी किती जायचा?
पूर्वी पस्तीस जायचा, पस्तीस जायचा, आता दहा बारा. दहा रुपये पावशेर मिळायचा पहिला.
आता सध्या पाऊस वगैरे त्याच्यामुळे काय परिणाम काय झाला?
त्याच्यामुळे भाव असा घसरले ना, दहा बारा जातो आता.
मार्केटला कोणी विचारित नाही.